आणि आता आर्थिक जगतातून एक मोठी बातमी. जगातल्या पहिल्या पाच अर्थव्यवस्थांच्या आकारांचा विचार केला तर भारत आणि जपान यांचा क्रमांक चौथा लागतो. दोन्ही अर्थव्यवस्थांचा आकार साधारण चार ते सव्वा चार ट्रिलियन डॉलर पर्यंत आहे. आता जगातल्या एका एकट्या कंपनीचीच किंमत चार ट्रिलियन डॉलरवर गेली आहे. म्हणजे त्या कंपनीच्या मालमत्तेची एकूण किंमत अख्ख्या ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेपेक्षा जास्त आहे. आता जास्त उत्सुकता न ताणता या कंपनीचं नाव सांगून टाकते. कंपनीचं नाव आहे NVIDIA. पाहूया NVIDIA नेमकं काय करते आणि तिनं अशी नेमकी काय जादू केली की ती चार ट्रिलियन डॉलरची कंपनी झाली. मायक्रो नॅनो चिप बनवणारी कंपनी NVIDIA जगातली सर्वात पहिली चार ट्रिलियन डॉलर्स किमतीची कंपनी बनली आहे. गेल्या दोन वर्षात आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी आवश्यक चिप्स बनवणारी कंपनी म्हणून एनव्हिडियाच्या शेअरवर गुंतवणूकदारांच्या उड्या पडतायत. एनव्हिडियाचा शेअर बुधवारी अडीच टक्क्यांनी वधारला. एका शेअरची किंमत एकशे चौसष्ट डॉलरवर पोहोचली. विशेष म्हणजे हा शेअर दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला फक्त चौदा डॉलर्सवर होता. तेव्हापासून शेअरच्या किमतीत दहा पटीपेक्षा जास्त वाढ झाली आहे. कंपनी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये कॅलिफोर्नियामध्ये स्थापन झाली. एका वर्षभरात कंपनीची किंमत एक ट्रिलियन झाली. पुढे जून दोन हजार चोवीसमध्ये कंपनीची किंमत तीन ट्रिलियनवर आणि बुधवारी चार ट्रिलियन डॉलरवर पोहोचली.
मायक्रोसॉफ्ट असू दे, गुगल असू दे किंवा ॲपल असू दे, या तिन्ही कंपन्यांना मागे टाकून एकूण बाजार मूल्य म्हणजेच मार्केट कॅपिटलायझेशन हे यू एस डी चार ट्रिलियनच्या पुढे नेणारी ही पहिली NVIDIA ही कंपनी ठरली. NVIDIA कंपनीचं वैशिष्ट्य अजून एक सांगायचं म्हटलं तर जागतिक स्तरावरती विचार केला तर चार बलाढ्य जे, जे देश आहेत म्हणजे जपान, जर्मनी, चीन आणि अर्थातच अमेरिका यांचं जे एकूण जी डी पी आहे त्या तोच फक्त या कंपनीपेक्षा जास्ती आहे. अर्थात या कंपनीचं जर उत्पन्न बघितलं,
सुरुवातीला ही कंपनी कम्प्युटर गेम्ससाठी आवश्यक असणारी ग्राफिक्स कार्ड बनवत असे. त्यानंतर पुढे कंपनीनं गुगलशी करार करून अत्याधुनिक अशा जनरेटिव्ह ए आयसाठी लागणाऱ्या चिप्स बनवायला सुरुवात केली आणि मागे वळून पाहिलंच नाही. गुगलच्या जेमिनी आणि ए आय संबंधित सगळ्या कामांसाठी एनव्हिडियाच्याच चिप्स वापरल्या जातात.
त्यांचं डॉमिनन्सच एवढा आहे की म्हणजे कम्प्युटरमध्ये फास्ट प्रोसेसिंगसाठी सध्या जी पी यू ही प्रणाली वापरली जाते किंवा रोबोटिक्स वापरले जातात. तर ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये ही कंपनी आघाडीवर आहे. आणि जर क्वार्टर टू क्वार्टर विचार केला तर निदान येत्या तीन ते पाच वर्षामध्ये हा त्यांचा डॉमिनन्स हा असाच चालू राहू शकतो असा सर्व जाणकारांचा होरा आहे. आणि अगदीच जर आपण विचार केला की पंचवीस सव्वीसचा, तर या पंचवीस सव्वीस वर्षांमध्ये सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणावरती जो उत्पादन होईल आणि नफा मिळेल हा चांगला असेल. कारण एक कॉस्ट ऑफ प्रोडक्शनचा आपण जो कन्सेप्ट घेतला तर कॉस्ट ऑफ प्रोडक्शनमध्ये सगळेच जण ए आयचा वापर करून कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कसं कमी करता येईल यासाठी प्रयत्न करत असतात. आणि त्या दृष्टीने मला वाटतं NVIDIA कंपनी या बाबतीत आघाडीवर आहे आणि तिचा उत्कर्ष असाच चालू राहणार.
गेल्या आर्थिक वर्षात एनव्हिडियाला अठरा अब्ज डॉलर्सचा नफा झाला, तर उत्पन्न तब्बल चव्वेचाळीस अब्ज डॉलर्सवर पोहोचलं. जागतिक पातळीवर ए आयसाठी आवश्यक चिप्सना मोठी मागणी आहे. त्यामुळे एनव्हिडियाचा भविष्यकाळही उत्तम असेल अशी गुंतवणूकदारांची धारणा आहे. म्हणूनच कंपनीची किंमत दररोज वाढतीये. Bureau report, N D T V Marathi.